नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक अपडेट आहे. ती अपडेट अशी आहे की पोलीस हवालदारालाही तपास करण्याचे अधिकार आता या ठिकाणी मिळालेले आहेत. नेमकी बातमी काय आहे बघू आपण. तर राज्यातील वाढते गुन्हे व पोलिसांचे अपुरे संख्याबळामुळे पोलीस यंत्रणेवरचा ताणही वाढतो आहे. राज्य सरकारच्या गृह विभागाने महत्त्वाचा निर्णय घेत राज्यातील पोलीस हवालदारांना आता गुन्ह्याचा तपास करण्याचे अधिकार दिलेले आहेत. राज्यातील वाढते गुन्हे व पोलिसांचे अपुरे संख्याबळामुळे पोलीस यंत्रणेवरचा ताणही वाढतो आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये अधिकाऱ्यांची कमतरता असल्याने अनेक गुन्ह्यांचे तपास रखडत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या गृह विभागाने महत्त्वाचा निर्णय घेत राज्यातील पोलीस हवालदारांना आता गुन्ह्याचा तपास करण्याचे अधिकार दिले आहेत. हवालदार व त्यावरील पदावरील सर्व अधिकारी गुन्ह्याचा तपास करू शकतात. त्यासाठी संबंधित पोलीस हवालदार पदवीधर असावा, त्याने किमान 7 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. तसेच त्याने गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय नाशिक येथे 6 आठवड्याचे विशेष प्रशिक्षण पूर्ण करून परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. असे निकष पूर्ण केल्यानंतरच त्यांना एखाद्या प्रकरणाचा तपास करण्याचा अधिकार देण्यात येईल. यामध्ये पोलीस हवालदार जो आहे तो पदवीधर त्या ठिकाणी असला पाहिजे. त्याचबरोबर त्याने 7 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असली पाहिजे. त्याचबरोबर त्याने गुन्हे अन्वेषण विभाग प्रशिक्षण विद्यालय नाशिक येथे 6 आठवड्याचे विशेष प्रशिक्षण पूर्ण करून परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. अशा प्रकारची पात्रता यामध्ये दिलेली आहे. प्रकरणाचा तपास करण्याचा अधिकार देण्यात येईल असे आदेश देण्यात आले आहेत. ग्रामीण भागात पोलीस अधिकाऱ्यांची संख्या तुलनेने कमी आहे, त्यामुळे एका अधिकाऱ्यावर अनेक प्रकरणांचा ताण येतो. याचा विचार करून सरकारने हवालदारांनाही तपासाचे अधिकार देण्याचा निर्णय घेतला आहे. छोट्या तुलनेने कमी गंभीर गुन्ह्याचे तपास त्यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. तर ही अपडेट त्यांच्यासाठी आहे जे पोलीस हवालदार आहेत, जे पदवीधर आहेत आणि ज्यांनी किमान 7 वर्षाची सेवा पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी 6 आठवड्याचे गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय नाशिक येथे जे प्रशिक्षण आहे ते पूर्ण केलेले आहे आणि ते परीक्षा ते उत्तीर्ण आहेत, अशांसाठी ही अपडेट आहे. महत्त्वाची अपडेट आहे. अधिकाऱ्यांवर ताण येतोय तपासाचा, एका अधिकाऱ्याकडे भरपूर तपास असतात, त्यासाठी हवालदाराला सुद्धा आता या ठिकाणी असा एक त्यांनासुद्धा ही एक परवानगी देण्यात आलेली आहे. त्यांनासुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की ते सुद्धा आता या ठिकाणी तपास करू शकतात. ओके, धन्यवाद, thank you.